मंडळी, वेळ जशी जशी जवळ येते तशी तशी भक्तांची म्हणतात ना क्युरिओसिटी, जी आस्था आहे ती वाढत चाललेली आहे. आणि इथे महाप्रसादासाठी होणारी धावपळ खूप म्हणजे आता जोरात चालू आहे. लवकरच महाप्रसाद होणार आहे आणि तयारी देखील जवळजवळ 90% काम सगळं झालेलं आहे. सर्व ग्रामस्थ अगदी म्हणतात ना एकोप्याने येऊन त्या त्या कामावर एकदम झोकून दिलेले आहे त्यांनी. तर ही जी म्हणतात ही जी त्यांची उत्स्फूर्त जो प्रतिसाद देत आहेत आपल्या वाडीसाठी आणि श्री येणार आहेत, आपला देव येणार आहे आपल्या वाडीमध्ये आज, तर त्याची ही लगबग. तर ही एक व्हिडिओ आहे म्हणजेच ह्या सगळ्या कामकाजाची, म्हणजेच मगाच्या व्हिडिओ तुम्ही पाहिलात तर ही देखील व्हिडिओ तीच आहे, थोडीशी गंमत जम्मत देखील आहे, तर तुम्ही पहा. मंडळी, चालली महाप्रसादाची तयारी. आता महाप्रसाद होता रेडी सगळं. बाबाजी बरोबर ना?
नमस्कार साहेब. एकदम मस्त. काय म्हणता?
मस्त तयारी चालू. आता गजा का सगळं नियोजन करतात, म्हणजेच कितपत कशा प्रकारे म्हणजे साहित्य जेवणामध्ये वापरायचा, कारण गेल्या वर्षीसुद्धा बाबल्या दादा म्हणजे आज आपल्यात नाही आहे, पण बाबल्या दादाने खूप मेहनत घेतली होती गजा आणि बाबल्या दादा दोघांनी. तर आता गजा का एकटे आहेत, अश्विनदा सुद्धा असा, आणि तयारी चालू आहे महाप्रसादाची. आणि हैसर काय खोबरा भाजतात सगळे, बघा खोबरा भाजणं चालू. काय म्हणता? हा बोला.
आता नाही, मगाशी किती मंडळी नुसती उभी होती, त्याच्यासाठी तुका बोलवलेला होता.
कधी?
कधी आणि गणेश बायको बघू गेलेली.
मंडळी, आता ही तयारी सगळी जय्यत चालूचा, महाप्रसाद चालू झालेलो आहे बनवण्यासाठी. समस्त हिर्लेवाडीमधला अर्ध्या महिलांचं पथक थंय भाजी कापता, अर्धी इकडे कोण खोबरा भाजता, कोण काय, माझे डोळे पण झोमतात सगळ्याचा. ते एकंदरीत कसं वाटतं सगळ्यांनी सांगा. इकडे राहा, जाऊ नका.
हा, कांदो भाजून झालो, मंडळ आपला भाजीपालो काय करता, कापता, पुरुष माणूस जेवण करतो सगळी. हा, आणि 5000 माणसांचं जेवण करतो, 5000 माणसांचं जेवण करतो. आणि रात्री आमच्या देव येतील, 5000 माणूस जेवण.
खूप आनंदात आहे, खूप आनंदात आहे डाळपस्वारीला रामेश्वर बाहेर पडल्यामुळे.
आमचा देव आमच्या भेटीला येतो, त्याचा आनंद वेगळाच आहे. हा, आमचं आमचं देव आमच्या भेटी घेतं, त्याचं वेगळं खूप आनंद आमचा असाच. आणि सगळी माणसं अशी सगळी मंडळी म्हणजे बायका पुरुष सगळे एकत्र येऊन पूर्ण वाडीचे काय वेगवेगळा चैतन्य, म्हणजे असं प्रत्येक वर्षी येऊ सण येऊ असं वाटतं, सणच आहे आमच्यासाठी.
चैतन्य तोंडवकरांचा ना.
तर आता कसं वाटतं? बटाटी, शेगडी असं. तर मंडळी, यावर्षी सर आगळं आणि वेगळं असं नियोजन आम्हा सर्व हिर्लेवाडी ग्रामस्थांचा. तुम्ही बघतास तब्बल 5 ते 6 हजार अप्रॉक्स जास्तीत जास्त रयत येतली आहे श्रींच्या स्वारीसोबत. आणि जेवणासाठी जय्यत तयारी असा तिकडे चालू आपण पाहत आहात. आणि ही बघा ना अरेंजमेंट कशी केलेली आहे. श्रींची स्वारी येणार, श्रींच्या स्वारीसोबत बसलेली जी मंडळी असलेली रयत, तर आता त्यांच्यासाठी असलेली ही जेवणासाठी सोय, बसण्याची सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. तर खरंच छान. शैलू दादा, कसं वाटतं?
खूप छान वाटतंय, खूप छान वाटतंय. अरेंजमेंट मस्त केली आहे सगळ्या लोकांनी हिर्लेवाडीच्या, खूप छान वाटतंय.
माका कसा बोलताना बाबा.
आमच्या आमच्या म्हणजे आमच्या 90sच्या मुलांचे मार्गदर्शक आमचा भाऊ भाऊ आता जरा सांगणार आहे, कारण आम्ही ही सगळी ह्यावर्षीचं आगळांनी वेगळं अरेंजमेंट केलेली आहे सर्व आपल्या हिरेवाडीच्या ग्रामस्थांनी. तर भाऊ, दोन दोन शब्द.
4 वर्षांनी श्रीदेव रामेश्वर आपल्याकडे येत आहेत, श्रींची स्वारी येते आणि गावातून जंगी स्वागत होतं. प्रत्येक माणूस आपला घरातला सण असल्याप्रमाणे उत्सवाची तयारी करतो आणि प्रत्येकाची इन्व्हॉल्वमेंट त्याच्यामध्ये आहे. गावातील संपूर्ण तरुण, वृद्ध, स्त्रिया ह्या सर्वांनी मिळून एकत्र तयारी करतात आणि खूप खूप आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे.
Okay, thank you very much भाऊ. हो हो हो, येणार येणार. प्रोसेसिंग रांगोळी. मंडळी, गणपती बाप्पा. तर मंडळी बघा, सगळी तयारी चालू चालू असाच कंटिन्यू मगासपासून बघताच तुम्ही. आणि आता ही तरुण पिढी पण आमची अशी एकदम जोशात असा. तर आता खास सगळे मुंबईवरून येलेले असत, तर आपण त्यांच्याशी थोडासा मनोगत साधूया, कारण त्यांच्या मनामधील असलेली भावना कितक्या पटीने एकदम म्हणतात ना उत्साह, तो विचारूया. ओके.
नमस्कार, मी सचिन पेडणेकर आणि माझे मित्रमंडळी इतर सर्व. आम्ही खास श्रींच्या स्वारींसाठी आज गावी आलो आहोत आणि श्रींची स्वारी 2 तारीखपासून सुरू झाली आणि आज आमच्या हिर्लेवाडीत आज येणार आहे आणि त्याची तयारी आम्ही जोरदार सगळेजण करत आहेत. तसेच आमचे छोटे मोठे सगळे जोरदार तयारी करत आहेत. काही लोक जेवणाची तयारी करत आहेत, बाकी इतर गोष्टी आहेत, जेवणाच्या बसण्याच्या सोयी किंवा साफसफाईची सगळी सोयी व्यवस्थित चालू आणि जबरदस्त एकदम मन भरून येत आहे हे सगळे तयारी बघून. आणि आता पुढचं प्रयाग तोंडवळकर सांगतील आता. आणि डाळपस्वारीसाठी इतर सुद्धा पर्यटक आलेत की आचऱ्या गावात काय नवीन नवीन कार्यक्रम होतो आहे किंवा काय देवाचे असे नवीन नवीन असे काय कार्यक्रम आले, रूढी परंपरा कसे काय आहेत, त्यासाठी माझा मित्र एक मुंबईवरून आला आहे, अमित म्हणून. अमित, तुला कसं काय वाटतंय आमच्या इथे हिर्लेवाडीत येऊन?
मी मी आहे मुंबईकर, माझं गाव पण हेच आहे.
म्हणजे ठराविक वातावरण
तर फक्त एवढंच आहे की मी आता प्रयाग तोंडवळकरच्या घरी आलेलो आहे. हा माझा मित्र आहे प्रयाग, हा माझा मित्र आहे. तर यांच्या इथे हे जे आता
देवाचा डाळपस्वारीचा कार्यक्रम.
देवाच्या डाळस्वारीचा कार्यक्रम हा उत्सव होतो. तर मला त्यांनी सांगितलेलं की तू एकदा येऊन बघ कसं काय असतं ते. तर मी बोललो चला बघूया. आता आम्ही सगळेजण मुंबईवरनं खास हे बघण्यासाठी आलो आहे. तर आता सगळेजण काही काही जेवण बनवत आहेत, काही काही सगळ्यांना. तर माझा एक मित्र पण आहे, बाब्या इकडे ये. तर पुढचं आता एवढं कट कर ना.
सोहळा श्रींची स्वारी आल्यामुळे संपूर्ण श्रींच्या स्वागतासाठी उत्सुक होते. त्यामुळे मुंबईवरनं बरेचसे चाकरमाने गावी आले आहेत, ज्यांचे ऋणानुबंध रामेश्वराशी जोडलेले आहेत. आणखी रुपेश पण काही बोलतील.
छान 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 कार्यक्रम, समाधानकारक कार्यक्रम, जेवणाचं पण उत्तम सोय. <clears throat> झालं जेवण? झालं जेवलात?
खूप छान, एकदम चांगल्या प्रकारे कार्यक्रम झालेला आहे. माझा आवाज गेला आहे, मला बोलता येत नाही आहे. हा ना, ठीक आहे, एवढंच काही.
स्वागत आहे सर्वांचे डाळपस्वारी 2025 आचरे गावात.
नमस्कार, आचरा डाळपस्वारी 2025.
हर हर.
मंडळी, तुम्ही बघताय आता इकडे रिषभ म्हणजे उर्फ बाब्या सर्वांचो लाडको आणि दर्पण तसेच त्यांचे सर्व मित्रपरिवार बसलेले असत.
दर्पण, सुंदर खडपात सजावट झालेली आहे छानपैकी. आणि आता मग श्रींची स्वारी येत आहे इकडे. आता पुढचा कसा का आणि एकंदरीत माहोल कसं वाटतं?
माहोल छान आहे.
मी आता आमच्या लाडक्या बाबूकाकांकडे असं आहे, तर त्यांचा मनोगत घेऊया, कारण ही सगळी जय्यत तयारी जी चालू असा, तर एकंदरीत एकोप्याचा हा वातावरण कसा वाटतं?
एकोप्याचं मन ह्या ते सगळं छान वाटतं. सगळी आपली वाडीतली मंडळी एका ठिकाणी, बालगोपाळ सगळे एका ठिकाणी येतात आणि ही सगळी तयारी जय्यत तयारी करतात. म्हणजे एक आनंद, देव बाहेर पडले की एकदम इकडं आनंद झाल्यासारखं वाटतं आणि देव एकदम जोश त्यांच्या अंगात निर्माण होता आणि एकदम एकोपान सगळे येऊन सगळे जय्यत तयारी करतात. हे बघूनही आनंद वाटतं इथं हे सगळं. त्याच्यामुळे आम्ही मुंबईकरी असले तरी मुंबईत आमका हे थारो होत नाही मुंबईत, की आपल्याला वाटतं की कधी गावी जायचा आणि कधी आपण जय्यत तयारी करू हे मागे लागायचा. म्हणजे एक स्वामी श्रीदेव रामेश्वराची स्वारी आपल्याकडे येता हे बघून म्हणजे ऐकूनच आनंद वाटतो.
ओके, धन्यवाद. आणि रांगोळीचे शिलेदार कोण कोण आहेत? कोण कोण असत आहेत का? कुठे गेले? अच्छा, ह्या सगळ्या जणी. आणि मैग्या पण असतात तिकडे रांगोळी काढता. तर ह्या बघा, ह्या मयूर मॅडम आहेत, सुंदर अशा रांगोळी काढतात त्या. आणि खास विटाव्याच्या बऱ्याच पंचक्रोशीत गजबजलेल्या कार्यक्रमात त्यांची उपस्थिती असते रांगोळ्यांसाठी. सो व्हिडिओ तुम्ही मंडळी कंटिन्युटी बघत राहा. बघा ना किती मनोभाव आहे तो. मयूर कसा वाटता?
मस्त.
होताच ना, आता सांगतो. ओके, धन्यवाद. तर मंडळी, ही एक आमच्या वाडीतील एक सजावट हा. ती म्हणजे कारण श्रींची स्वारी वेळेवरसून तिकडून तांबळावरून ह्या मार्गाने येणार आहे आणि जी इकडून जशी आली की थेट डायरेक्ट जातील ती म्हणजे आपल्या ब्राह्मणदेव मंदिर, जिथे आता आपण सगळे व्हिडिओ शूट केले तिकडे. आणि इकडच्या वाटेची सगळी चाललेली जय्यत तयारी श्रींच्या आगमनासाठी तुम्ही पाहताय. हे बघा स्मित, आणि सगळी रांगोळीसाठी तयारी चालली आहे. ओके, तर आता वहिनी कसं वाटतंय?
हा, चांगलं वाटतंय.
ओके, आणि इथे बघा सगळ्या रांगोळ्या काढतात, किती मनोभावे काढतात बघा. आणि आता लवकरच सगळे संध्याकाळची वाट पाहतात, श्रींची स्वारी येईल त्यासाठी सगळ्यांची मने आसुसलेली आहेत. Chaitanya, you want to say something? No? चला तर काय म्हणायचं आहे?
आनंदी आनंद. रामेश्वराची स्वारी आमच्या वाडीत पुन्हा आपल्या स्वतःच्या ह्याने आपल्या गावात पुन्हा आपल्या दर्शनासाठी येत आणि आपल्या भेटीसाठी येत, ह्याचा आनंद अपार आनंद.
धन्यवाद, धन्यवाद. मंडळी, आता ही सजावट बघा आणि पुढच्या बरसातून देव तिथून येतले तांबळावरून इथपर्यंत. आणि आता लाईट गेली आहे. व्हिडिओसुद्धा अपलोड करूचो लवकरात लवकर. आणि चाललेले सर्वांची धावपळ बघा. हो, धावपळ धावपळ. मंडळी, समस्त भाविकांचे स्वागत आणि आचरा हिर्लेवाडी ब्राह्मणदेव सेवा मंडळ श्रींच्या स्वारीसाठी येणाऱ्या सर्व भक्तांचे हार्दिक हार्दिक आणि हार्दिक स्वागत. शुभेच्छुक समस्त हिर्लेवाडी ग्रामस्थ. तर कसं वाटतंय?
आम्हाला हे 5 वर्षांनी किंवा 3 वर्षांनी देव आमचे येतात, एकदम आनंद होतो. भाविक गाव मुंबईवरनं आवर्जून येतात, खूप मस्त वाटतं, भरपूर मजा येते.
धन्यवाद धन्यवाद. गणपती काका आलेले आहेत आणि आमच्या वाडीतले कलाकार एकदम. आता गणपती काकांना मनोगत घेण्याशिवाय आम्ही राहणारच नाही, बरोबर की नाही?
आपली पारंपरिक डाळपस्वारीचा कार्यक्रम 5 वर्षांनी 3 वर्षांनी होतो. त्यामध्ये इथे देव येतात आमचे, इथे महाप्रसाद वाटला जातो आणि इथलं वातावरण त्यामुळे जरा चांगलं असतं.
धन्यवाद धन्यवाद. तुम्ही बघताय गुढी उभारलेली आहे खरंच, कारण देव येता आमच्या भेटीसाठी. मंडळी, एकंदरीत इनामदार श्रीदेव रामेश्वर संस्थान डाळपस्वारी 2025 आचरा. तर देवाच्या भेटीसाठी लहानात लहान ते मोठ्यात मोठ्या भक्तापर्यंत सर्वांना आस्था लागलेली आहे की देवाच्या भेटीची. तसंच आमच्या हिर्लेवाडीतील एक लहान बालक, त्यालासुद्धा देवाच्या भेटीसाठी एवढी इच्छा झालेली आहे. तर म्हणजे देवाचा महिमा म्हणतात ना अपरंपार, त्या प्रकारे आहे. तुम्ही पाहाच ही व्हिडिओ, तुम्हाला सर्व काही कळेल.
डाळपस्वारीचं वर्ष आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे सर्व कार्येषु सर्वदा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेशा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पायासान शिक्षण मुडी वरून माझा वगैरे आज सिंधू वधुकारी तुझी शमो मोर्या मोर्या मी तुझी सेवा करी काय जाण्या माझे कोणानु मोरे शिवाबा तुम्हाला कोटी.
मंडळी बघितलात, अगदी लहानात लहान मुलाला सुद्धा रामेश्वराला भेटण्याची इच्छा आणि ती म्हणजे ती ओढ लागलेली आहे ह्या वयापासूनच. ही माझ्या रामेश्वराची, ही आमच्या समस्त आचरेवासियांच्या ह्या आमच्या इनामदार श्रीदेव रामेश्वराच्या भेटीसाठी लागलेली ओढ आणि हीच त्याची कृपा आणि लहानात लहान मुलाला सुद्धा लागलेली ओढ आहे. तुम्ही बघितलात ना आता कसं त्याप्रमाणे सांगितलं आहे त्याने, खरंच खूप छान. आणि अशीच परमेश्वर सर्वांना, सर्व बालगोपाळांना, सर्व रहिवाशांना, सर्व नागरिकांना, सर्व ग्रामस्थांना चांगली अशी शक्तिदेव अशीच ईश्वरचरणी प्रार्थना. भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. ते म्हणजे श्रींची स्वारी आता आमच्या हिर्लेवाडीत येणार आहे. तिकडचा जो ॲटमॉस्फिअर असेल तो आपण पाहूच. फटाक्यांची आतिषबाजी, जेवणाची व्यवस्था, सर्व नागरिकांची होणारी धावपळ, एकंदरीत जे वातावरण असणार आहे ते खूप आल्हाददायक असणार आहे, पाहण्यासाठी खूप छान. तर तुम्ही व्हिडिओ पाहत राहा शेवटपर्यंत, पुढच्या ब्लॉगमध्ये सुद्धा. तोपर्यंत भेटूया. Bye bye. Ganpati Bappa Har Har.